पहा आजीचं लाडकं.
काय बाबू, काय?
आजीला वैताग देतं.
काय लागलं? लागलं?
लागलं सांगायला धागा गुतला पाया.
नाही, धागा तो धागा गुतलाय पाय तिच्या. हा हा, धागा गुतला, धागा गुतला. पप्पा का देऊन ये ना धागा. जा जा, पप्पा कधी पायात अटकवतो म्हणा. जा जा, पप्पा का देऊन ये, जा जा जा, पप्पा का देऊन ये. पप्पाला म्हणालय पायात अटकवतो, पडले असते म्हणा. जा. काय किती हुशार. कसं कळलं?
हा ना.
पप्पाला म्हणा पायात लय अटकवतो.
काय बाबू? काय? हा? काय? कुठं अटकला होता?
कसं आणून दिला मला मम्मीने सांगितलं तर बरोबर. हा ना, सांगू राहिली पायात आठवत.
कुठं अटकला होता? अटकला कुठं? तुझी गाडी कुठं आहे? तुझी गाडी कुठं आहे? हा, इकडे इकडे.
का करते? अय्यो.
बघ.
वीरा सटकशील ना बाबड्या.
काय रे बाबू, असले आवडत पाणी खेळायला?
पाणी खेळायला लय आवडतं आम्हाला.
आणि आता कुठून येईल पाणी बाटलीत? आता संपलं.
सटकन ते हात राहू दे आता, बोललं झाले. सटकशील तू आता, लांबून नको देऊ आता, सटकशील तू.
आता धरायला धरा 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 या आता पडलं.
धरा धरा धरा. तीच हालचाल नाही करत, तिला माहिती याच्यावरून सटकत.
पाणी सांडून दिलं तू, वीरू? वीरू, तू सांडून दिलं पाणी?
आजीने मस्त बाटलीत भरून पाणी दिलं वीराला.
तू सांडून दिलं आता?
आता.
दे माझं पाणी आता, मला माहिती नाही. दे दे माझं पाणी भरून.
या.
तू कशाला सांडवलं? दे दे माझं पाणी भरून दे. दे तू भरून दे, मला नाही माहिती.
कोण घे म्हणते पाहिजे ना.
तू कशाला सांडवलं?
का?
मम्मीला सांगते भरून द्यायला. सांडलं सांडलं, तू सांडवलं ना. तू सांडवलं.
जाग्यावर हलवती का पाऊल हलवी का पाहिलं.
सटकली सटकली.
डायरेक्ट माहिती उचलून घेणार आहे आपल्याला.
तिला माहित आता झटका त्याला पाऊलच नाही हलवी.
घे, टाळी. पुसा.
दिदे, इकडे ये तू माझ्याकडे. इकडे ना तू इकडे. तर ना ही दिदी आलेली आहे आणि इथे वीरा, थांब ना. वीरा शेजारी आपण कोण कोण उंच आहे बघू. हा, वीरा शेजारी उभी राहा ना. ए, इकडे ना वीरा. दिदी शांत आहे कारण ती आता नवीन ठिकाणी आल्यावर थोडं आहे ना. फॅन कमी कर ना थोडा. आणि आमची वीरा आहे ना, तिला तिला असं वाटतंय आता तिच्या घरी आलं म्हणजे ती डायरेक्ट डेंजर डेंजर झोनमध्येच गेली डायरेक्ट आहे ना. वीरा तुला त्रास देते काय करती तू? तर मोठी ना वीरापेक्षा. तू तू रिस्पेक्ट करती, कुछ भी नाही करती. तर तशी ही कोळपेंचीच आहे कन्या. आणि गाडी सोडून नाही, गाडी चेक करून घेऊ राहिली ना काय काय केलं गाडीत, कारण एवढ्या वेळेने ही गाडीत बसलेली होती. ये बाबडा, खाली बस, ये बस खाली, ये इकडे चाल माझ्याजवळ. नको तेव्हा ती विरा बघ कशी बघती मग तुझ्याकडं.
कुस्ती खेळतात तू? खेळा, आपडी थापडी खेळा. काय काय हो, खेळ आता ती जवळ तेव्हा ती म्हणते खेळ. भांडे भांडे घेतलं खेळता भांडे भांडे. आजी ते वरती गेल्या ना, जायचंय वरती? जा ना मग, जा जिन्यानी जा. रडत का? जा नेऊन घाल बाबा. ती म्हणते आजी कसं जायचंय. आलं आपलं वावदा नाही. अरे बापरे, काय कुठं चालली? इकडून इकडून.
ती भांडे रचवी ती आणि हिना लुटून देऊ राहिली विरा.
नाही नाही, आता ह्या घरात तुम्ही पाहिलं ना, मला तसं माझ्या जास्त नाही वाटत.
कुठं पाठवलं त्यांना?
कोणवाडीला.
बाई, काय तुम्हाला काय मी हिला म्हणत होतो, जा बाई, तुझ्या सासूकडे म्हणलं मी नाही येत.
नाही, बरं
आणि बरोबर येईन मावशी का बाय बाय काय गेली नाही.
तुमच्या घरी आलो तुम्ही आम्हाला किती जीव लावते.
काय जीव लावायचं तुम्ही आल्या.
तुमचा स्वभाव खरंच लय भारी आहे. तवा नाही हे खायला घेऊन आलते का?
एवढं खायला घेऊन आले.
हा.
डायरेक्ट आपल्याला खायला घेऊन त्या तिकडं जसं आणलं का पातीला बितीला.
हा, मग
हा ना.
दोघे येतील ना सारखं जसं. एवढा स्वभाव त्यांचा लय भारी.
भारी स्वभाव.
हा.
हा.
स्वभाव लय चांगला आहे. आणि आता आपली मांडीची आई आणि ते कोणी कोणी जातं पण लय जीव लागते.
हम्म.
तिच्या वडिलांचा स्वभाव लय चांगला.
हा, म्हणलं बाई आता आई माईसा ये ना.
पाहुणे जा जा आता गावात.
बाई, काय
नेसा ना. नाही नेसा. हा? नाही, तू नाही नेसत का? तुला मॅचिंग लावली तू मग तशीच नेते.
नका मला तसं आहे.
नाही, ने ना, ने.
नका.
नको ने.
साडी कशी काय नाही बांधली. नेस ना मग आता दिली तुझ्या सासूने.
घाल ना.
वीरा, इकडे ना. कोणी दिले तुला पैसे? दे बघ, तू कुठं टाकले.
बोलता नाही येणार कोणाकडे तरी फोन बोलायला व्यवस्थित.
वीरू. ए वीरू, वीरा पण चालले आता सोडवायला. त्यांना सोडवायला कोण नाही मग.
कार पण त्याच्यामध्ये.
मिस्टर चालले.
बाय बाय वीरा.
असं आले असते तू पण.
चालेल बघूया हा. गाडीवर
मस्त सनसेट झाला एकदम. आणि मिस्टरांनी घेतलेलं आहे पातीलं वांगे तोडायला. वांगे आलेले इकडं झाडाला. आणि विहिरीचं पाणी बघा कसं झालेलं आहे.
चप्पल घाल ना.
काय?
चप्पल.
रिक्वेस्ट करा मला तरच येईल.
हा, घाल लवकर.
रिक्वेस्ट करावं लागल इकडे ये म्हणून तर येईल.
मॅडम, इकडे हो.
बर बर, आले.
मम्मा सोबत.
वीरा, वीरू, का करते?
वांगे झाड.
भयो भयो भयो.
काय?
कैऱ्या तर लय मोठ्या झाल्या, बापरे. किती कैऱ्या, आंबे किती छान छान झाले, मस्त मोठे.
अख्खे वांगे किडीचे फवारा मारावा लागल.
वाव, काय कैऱ्या आहे. दुपारी मस्त खाणार आहे मी आता, उद्या चटणी करून एक कैरी नेणार इथून. हे बघा किती भारी भारी आले. हा तर लयच मोठा आहे, एकच आहे पण एवढा मोठा आहे ना.
लय किडीचे वांगे.
किती मोठी कैरी झाडाच्या फांदीला झपाना, फांदी एवढी एवढी, वजन किती आहे त्याला हिला,
2 किलोच आहे तो एक.
किती जड आहे. इकडं वांगे तोडायचं चालू आहे.
अरे किडच लय लागली बरं का झाडाला, फवाराची गरज.
एवढे वांगे तोडले 4. मग काय उपयोग आहे तोडून?
नाही तो याची कीड वाढते ना दुसऱ्या वांग्यानं. हे बघ.
बापा एवढं किडले.
सगळे बरेचसे किडे. हे बघ, आता अशी याला कीड लागेल लहानपणीच.
म्हणजे 9,000च मग काय 2,000 उतरला. त्या दिवशी घेतले तेव्हा 10 चल.
वीरू तू का करती? अय्यो
हा हा हा.
चंद्र पाहिला का? किती छान निघालाय चंद्र.
भरताला ठेवायची का? भरीत व्हायला ठेवायची. कीड लाग ना लक्षात.
काय मला तोडता येते.
इकडं चंद्र आणि इकडं सूर्य गेलाय आता <laughs> मावळलाय. एवढे वांगे निघाले.
धर धर वीर. हा हा हा.
अय्यो लागा ना जरा तसं काही.